हा आहे बाल्कनीचा व्ह्यू. सो हा माणूस येतोय येतोय, आपलाच बेल वाजवणार आहे असं वाटतंय. हा माझ्या घराच्या बाहेरचा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. जर्मनीमध्ये आम्ही जिथे राहतोय, ज्या घरामध्ये, कुक साबण असं नाव आहे त्याचं. बेल वाजलेली आहे, आपण जाऊया. Moin.
Hallo.
Hallo. Schön du da bist.
So, ich guck mal, ob Sie noch Post haben.
Habe ich auch kein Post?
Verbal. Sie sind doch verbal, oder?
Danke sehr. Ja, genau.
Ja, das war's.
Danke schön. Schönes Wochenende. Tschüss. आपलं पार्सल आलेलं आहे, तर आता आपण हे पार्सल अनबॉक्स करणार आहोत. सो गाईज, टाइम वेस्ट करण्याच्या आधी आपण लवकरात लवकर अनबॉक्सिंग करायला चालू करू. तर तुम्हाला आता दोन गोष्टी किंवा तीन चार गोष्टी मे बी बघायला भेटतील आम्ही काय केलंय. ब्लॅक फ्रायडेत आम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट केली आहे, खूप सारी शॉपिंग केली आहे आणि सोनालीने माझा पूर्ण पगार खर्च केलेला आहे. तर माझ्याकडे आता 0 रुपये शिल्लक आहेत. करूया, बघूया कसं होतंय, काय होतंय. चला,
Yes, let's go.
Let's go. तर तुम्ही बघू शकता, ही आहे आपली शॉपिंग. सोनालीच्या हातात आहे लॅपटॉप जो आम्ही घेतलाय, MacBook Air M3. दुसरा आहे आमच्याकडे ट्रायपॉड आमच्या ब्लॉगिंग करिअरसाठी. आणि शेवटची गोष्ट आहे जे आम्ही एक हब घेतलाय, जो एव्हरी मॅकबुकला नेसेसरी गोष्ट आहे, कारण की त्या एका सी पोर्टला आपण खूप साऱ्या गोष्टी कनेक्ट करू शकतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आमच्याकडे जी आहे ते म्हणजे आम्ही घेतला आहे E scooter.
E scooter.
Position switch केलेली आहे. ऍक्च्युली मला ती फिलिंग घ्यायची होती लॅपटॉप ओपन करण्याची आणि बघायचं होतं की काय नेमका तो फील आहे जो युट्यूबवर आपण व्हिडिओज बघतो, सगळं करतो, ते जेव्हा ओपन करतात, दाखवतात, काय फील येतो, मला तो ऍक्च्युली स्वतः फील करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, हा आहे लॅपटॉप आपला. अशी ही पॅकेजिंग घ्यायची. इथे माग सोनाली जर झूम करू शकली तर झूम करून दाखव त्यांना. हे जर्मनमध्ये लिहिलं इथे 16 GB RAM आणि 512 GBची SSD आहे आणि 13 इंची MacBook Air Apple M3 chip आहे आपली. आपण आता 2024 बिल्ट मॉडेल घेतलेला आहे M3 चिपचा. तर हे आहे ते हिरव्या कलरचं पुल स्ट्रीप जे आपल्याला पुल करायचे आणि ज्याच्यातून असा मधुर असा आवाज येणार आहे मॅकबुक ओपन केल्यावर. तर तुम्ही बघू शकता. तर मी ओपन करतो, परत एकदा तुम्हाला आवाजाचा फील देतो मी. आ हा हा, एकदम आईस्क्रीम सारखा थंड फील होतोय मला ऍक्च्युली हातात धरलाय तरी. हॅलो, तर आपण, अरे हिंदीत पण आले, नमस्ते.
तर मित्रांनो, आपण आणलेली आहे सायकल खाली टेस्ट ड्राईव्हला. ॲक्च्युली जर्मनीमध्ये ई स्कूटर विदाऊट इन्शुरन्स चालवायला परमिशन नाही आहे. तर आपण एका छोट्या गल्लीमध्ये आलो जिथे आपण फक्त टेस्ट ड्राईव्ह घेणार आहे सायकलची आणि बघणार आहे की कसा फील होतोय, काय फील आहे, फीचर्स काय काय आहेत आणि आपण कम्फर्टेबली ड्राईव्ह करू शकतो का नाही. इथं हा तुम्ही जर रस्ता बघसाल तर खडकाळ रस्ता आहे, पण ह्याची स्पीड मॅक्सिमम 20 किलोमीटर पर आवरपर्यंत जाऊ शकते. कारण की जर्मनीमध्ये असा रूल आहे की तुम्ही ई स्कूटर जर चालवत असाल तर तुम्ही 20 किलोमीटर पर आवरपेक्षा जास्त स्पीडमध्ये ट्रॅव्हल करू शकत नाही. मार्केटमध्ये खूप सारे ब्रँड आहेत या ई स्कूटर्सचे, पण आपण स्पेसिफिक सेगवेचा ब्रँड घेतलेला आहे. सेगवे घेण्याचं मागचं कारण हे आहे की याच्यामध्ये हे जर्मनीमध्ये व्हेरीफाईड आहे आणि याची स्पीड 20 किलोमीटरपेक्षा जास्त जात नाही, 20 किलोमीटर पर आवरपेक्षा. तर आपल्याला रूल्स फॉलो करावे लागतात जर्मनीमध्ये. जर तुम्ही आयर्लंड किंवा USAमध्ये दुसरीकडे जर ई स्कूटर चालवत असाल तर तुम्ही 45, 50, 55, 60 kilometre per आवरपर्यंत पण तुमची ई स्कूटर नेऊ शकता. पण जर्मनीमध्ये तोच इश्यू आहे की जर्मनीमध्ये ॲक्च्युली मी एक व्हिडिओ रिसर्च करत होतो, तर ई स्कूटरमुळे मागच्या 2 वर्षामध्ये खूप सारे ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलं आहे. कारण की लोकं इथे खूप सारी दारू पिऊन वगैरे खूप साऱ्या गोष्टी करतात आणि ई स्कूटर खूप कॅज्युअली चालवतात. तर इथल्या गव्हर्नमेंटनी थोडे रूल्स खूप स्ट्रिक्ट केलेले आहेत, सो लोकं थोडे फॉलो करतील. आणि तुम्ही जर असं पण बघता, ही मी जसं मी तुम्हाला म्हणलो की विदाऊट इन्शुरन्स आपण सायकल चालवू शकत नाही, म्हणजे ई स्कूटर चालवू शकत नाही. इथे इन्शुरन्सचा पण एक स्कीम असते की एव्हरी इयर तुम्हाला तो इन्शुरन्स रिन्यू करावा लागतो. एव्हरी फेब एंडपर्यंत असतो, म्हणजे एव्हरी इयर 1 मार्चला तुम्हाला इन्शुरन्स रिन्यू करावा लागतो. आणि इन्शुरन्सची कॉस्ट अराउंड 20 युरोज, 20 to 60 युरोजच्या रेंजमध्ये असते. ॲक्च्युली मी आत्ता डिसेंबरमध्ये सायकल घेतलेली आहे माझी. तर तुम्ही बघू शकता मला 2 महिन्यासाठी पण इन्शुरन्स काढावा लागला आणि तो मार्केटमध्ये अवेलेबल असतो. तुम्ही जर Check24 या वेबसाईटवर असाल तर तुम्हाला तिथे व्हरायटी ऑफ इन्शुरन्सच्या कंपनीज असतात ज्या तुम्हाला इन्शुरन्स प्रोव्हाइड करतात. तर आपण ह्याच्यासाठी इन्शुरन्स घेतला आहे, तो आहे 12 युरोचा काहीतरी आपल्याला इन्शुरन्स पडला आहे. माझं फर्स्ट इम्प्रेशन काय आहे सायकलचं, जर मी बाहेरून बघितली सायकल तर दिसायला खूप सुंदर आहे आणि मॉडेल खूप एर्गोनॉमिक आहे आणि खूप सिम्पल ठेवलं आहे मॉडेल यांनी, तर आपल्याला थोडं कम्फर्टेबल पण फील होतं आहे. बेस सायकलमध्ये इम्पॉर्टंट असतं, हा बेस जो असतो, सोनाली तू दाखव इथे, हा बेसमध्ये उभं राहण्याची जागा असते. तर तुम्ही बघू शकता माझी शूज साईज आहे 44, तर मी माझे 2 पाय आरामात बसतात तिथे. तर जागा पण खूप आहे, स्पेसियस आहे. लाईट पण आहे, जर आपण लाईटवर क्लिक केलं इथं लाईट इथे कंपल्सरी आहे. जर रोड म्हणजे इथे रूल असा आहे की रस्त्याच्या लाईट लागल्या तर तुम्हाला कंपल्सरी तुमच्या सायकलची लाईट, हेडलाईट आणि टेल लाईट दोन्ही चालू कराव्या लागतात. समजा चुकून तुमची खराब झाली आणि तुम्ही विदाऊट हेडलाईट किंवा टेल लाईट जर तुम्ही रोडवर जाताय सायकल किंवा ई स्कूटर घेऊन, तर तुम्हाला त्याचा पण फाईन आहे. म्हणजे लिटरली इथे छोट्या छोट्या गोष्टींची खूप काळजी घेतली जाते जर्मनीमध्ये. तर मला ती गोष्ट चांगली वाटती माझ्या पर्स्पेक्टिव्हनुसार. पण खूप सारी लोकं आहेत जी म्हणतात की या गोष्टीमुळे खूप कॉम्प्लेक्सिटी पण वाढते, but I like it. So चला आपण टेस्ट ड्राईव्ह घेऊ आणि बघू आपण आपली सायकल आपल्याला कशी फील होती. चला let's go. तर तुम्ही बघू शकता सायकल खूपच स्मूथ आहे आणि म्हणजे हा रोड थोडा ओबडधोबड आहे, प्लेन रोड नाही, तरी पण आपल्याला इथे खूप कम्फर्टेबली मला जाणवलं नाही व्हायब्रेशन्स. घंटी आहे इथे, घंटी वाजवायला पण रूल्स आहेत. तुम्ही ॲक्च्युली हा एरिया खूप शांत आहे, तर इथे तुम्ही बेल नाही वाजवू शकत. तर मी तुम्हाला जस्ट दाखवतो आवाज एक करून की आवाज कसा आहे घंटीचा. तर आवाज पण खूप छान आहे, लोकांना ऐकू जाईल असा आवाज आहे. आणि इथे तुम्ही जर स्टँड बघसाल या सायकलचं, तर या सायकलला स्टँड पण आहे छोटंसं, ज्याने आपण सायकल कम्फर्टेबली पार्क करू शकतो. आणि हे स्टँड पण खूप मजबूत आहे माझ्या अंदाजे. ॲक्च्युली मी जेव्हा चेक करत होतो तर मला मजबूत वाटलं स्टँड पण. आणि इझी टू यूज आहे, तुम्ही बघू शकता खूप कम्फर्टेबल आहे. जर तुम्हाला फोल्ड करून जरी दाखवायची म्हणली सायकल, तुम्ही जर कुठे जाताय काय करताय आणि तुम्हाला जर सायकल कॅरी करायची तरी खूप इझी पण आहे कॅरी करायला. तर जस्ट तुम्हाला इथे एक बटन आहे, ते प्रेस करायचं आहे आणि इथे ओढायचं आहे, तर तुम्ही कम्फर्टेबली इथे लॉक करू शकता सायकल. आणि लॉक झाली, पिक केलं आणि चालले, तुम्हाला जिथे जायचं तिथे जाऊ शकता. खूप इझी आणि कम्फर्टेबल आहे, पोर्टेबल आहे. तुम्हाला ती मेन गोष्ट दाखवायची राहिली इथे. ॲक्च्युली जे मी तुम्हाला सांगत होतो, इथे इन्शुरन्सचा एक नंबर लागतो, आपण तो ऑर्डर केलेला आहे आणि इथे इन्शुरन्सचा नंबर लावावा लागतो. या इन्शुरन्सच्या नंबर प्लेटचा एक अजून एक गोष्ट आहे जी तुम्हाला सांगायची आहे. एव्हरी इयर ते एक कलर डिसाईड करतात त्या नंबर प्लेटला, त्याच्यावरून ते ट्रॅक करतात. म्हणजे जेव्हा तुम्ही रोडनी जाताय आणि जेव्हा पोलीसची गाडी येते तेव्हा ॲक्च्युली त्यांना कलर माहीत असतो की एव्हरी इयर म्हणजे ह्या वर्षी कोणता कलर आहे त्याला, तर त्या कलरवरून ते ट्रॅक करतात की ही सायकलचा इन्शुरन्स रिन्यू केलाय का नाही केलाय. त्याच्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या सायकलचा इन्शुरन्स एव्हरी इयर रिन्यू करताय, नाहीतर तुम्हाला खूप सारा फाईन भरावा लागेल. तर चला आपण टेस्ट ड्राईव्ह तर घेतली आहे, मला खूप आवडली आहे सायकल. ॲक्च्युली सोना फर्स्ट टाईम ही सायकल ई स्कूटर चालवते, तर आपण बघू सोनालीचा फील कसा आहे, काय कसं आहे. मी ॲक्च्युली खूप वेळा चालवली आहे जर्मनीमध्ये. म्हणजे इथे असं नाही की तुम्ही फक्त तुमचीच ई स्कूटर विकत घ्यायची आहे तुम्हाला. तुम्हाला इथे रोड्सवर ह्याच्यावर खूप साऱ्या ई स्कूटर, जसे की खूप साऱ्या ब्रँड्स आहेत ई स्कूटरच्या, बर्ड झालं, परत लाईम झालं. मी इथे ॲक्च्युली हे ॲड करेल ज्या ब्रँड्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, ज्या रेंटवर सायकल्स देतात, तुम्ही त्या पण चेक करू शकता, त्या पण चालवू शकता. तर चला, सोनाली रेडी झालेली आहे, तर आपण बघू आता की सोनाली कसं फील करते ही सायकल चालवून. सोनालीला विचारू तिला फील कसा झाला, काय वाटतंय तिला सायकल चालवून.
स्टार्टिंगला तर मला खूप जास्त भीती वाटत होती, कारण की ते स्पीड एकदम वाढलं जात होतं. एकदा सवय झाल्यानंतर काही नाही वाटणार. Let's see कसं होतं आहे.
तर तुझ्या पार्ट टाईमसाठी तू घेऊन जाणार आहे का हे?
आत्ता सध्या तरी म्हणजे घेऊन जाऊ शकते, असं काही हे नाही आहे, पण ठीक आहे. सायकल मी जसं चालवत होती तर त्याच्यापेक्षा तरी बेटर आहे की एकदम इझी टू यूज आहे, काही कष्ट नाही आहे. Let's try.
ही होती आपली Black Friday shopping. I hope तुम्हाला नक्कीच मजा आली असेल हा ब्लॉग बघायला आणि तुम्ही खूप सारी मजा केली असेल आणि तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन भेटली असेल या ब्लॉग थ्रू. मी मॅक्सिमम इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला जेणे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील आणि तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघू शकाल.
आणि गाईज, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये आम्हाला खूप सारं प्रेम दिलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
So guys, don't forget to like, share and subscribe.
Like, share and subscribe.
आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये एका नवीन आयडिया सोबत, एका नवीन गोष्टी सोबत. चला तर बाय बाय, सी you.
Bye.